पन्हाळा गिरिस्थान नगर परिषदेने शिवप्रेमींसाठी आणि पर्यटकांसाठी ऐतिहासिक माहिती देणारा पन्हाळगडाचा रणसंग्राम हा लघुपट दाखवण्यासाठी थर्टी डी थिएटरची निर्मिती केली आहे. हे थिएटर आता लवकरच सुरू करण्यात येणार असल्याची माहिती पन्हाळा नगर परिषदेचे प्रशासक चेतनकुमार माळी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
महाराष्ट्र शासनाच्या प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत तयार करण्यात आलेला पन्हाळा नगर परिषदेमार्फत थर्टीन डी थिएटर व छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरती आधारित हा थर्टीन डी लघुपट याचं अनावरण आदरणीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते नुकतंच लोकार्पण झालेलं आहे. आणि त्यानंतर सर्व तांत्रिक बाबींची पूर्तता करून सदरचं थिएटर हे दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून प्रेक्षकांसाठी खुलं करण्यात येत आहे. सदर थिएटर चालवण्यासाठी निविदा प्रक्रिया पूर्ण करून त्याचा कार्यारंभ आदेश देण्यात आलेला आहे. दिनांक दहा एप्रिल पासून सकाळी अकरा ते संध्याकाळी सात पर्यंत सदरचं थिएटर हे प्रेक्षकांकरता खुलं राहील. सुरुवातीच्या वेळेस तिकीट काउंटरवरती तिकिटांची विक्री असणार आहे. इथून पुढे आठ ते दहा दिवसानंतर ऑनलाईन तिकीट बुकिंग सिस्टीम चालू करून त्यानुसार तिकीट आपल्याला घरबसल्या आपल्याला बुकिंग करता येईल.
बीपीएनसाठी कोल्हापूरहून अमोल शिंगे.